सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुन रावांनी मयुरीला कशी, कुठे आणि किती आणि सांगेल तेवढीच आय घालायला शिकवलं. आता पुढे उद्या अभिजितचं लग्न आहे. मग ठरल्याप्रमाणे रात्री दहा वाजता कॉन्फरन्स कॉल आला रॉयल गँग मेंबर्स ग्रुपवर. आणि चैतन्य म्हणाला, यार आपण ड्रेस कोणते घालायचे, एवढं मोठं लग्न आहे, मग आपणही तसेच एकमेकांना मॅचिंग आणि सेम टू सेम कपडे घातले पाहिजे ना. आणि अर्जुन म्हणाला, नालायक कुठला, गजनीची अवलाद, पाहिजे तेव्हा विसरतो आणि नको तेव्हा आठवतो. परवा साखरपुड्यात होतो ना तुझ्या दुपारपर्यंत, तेव्हा का नाही विषय काढला? आतापर्यंत सेम टू सेम कपडे घेऊन शिवून पण झाले असते. आणि राहुल म्हणतो, हो यार अर्जुन, पण मला पण वाटतंय, म्हणजे बघ ना आपण सुद्धा अभिसारखे छान छान दिसलं पाहिजे की नाही, म्हणजे आपली रॉयल गँग हटके एकदम दिसेल, वेगळी वाटली पाहिजे ना. आणि अर्जुन म्हणाला, कावळ्याला कितीही मोरपंख लावले तरी त्याचा मोर होत नसतो राहुल. राहुल म्हणाला, म्हणजे तुला म्हणायचंय काय रे, मी कावळा? आणि अर्जुन म्हणाला, नाही, मी मला मोर म्हणालो, तू तुला काय वाटतं ते म्हणू शकतोस. आणि सचिन हसला आणि म्हणाला, तू का बरं मोर, तू म्हणजे चोर आहेस. मग अर्जुनराव म्हणाले, आता मयुरीचा नवरा, नाही नाही नवरा नाही, आपण नर म्हणूया, मयुरीचा नर मोरच असतो ना, असे अर्जुनराव म्हणाले आणि सगळे हसले. ए पण खरंच अर्जुन, आता काय करायचं यार? अर्जुनराव म्हणाले, नथिंग is impossible, पण सकाळी घाई करावी लागेल, इतक्या सकाळी दुकानं उघडी नसतात, त्यात आपण सगळे एकत्र कधी येणार, कपडे कधी घेणार आणि लग्नात कधी पोहोचणार तुम्हीच सांगा. त्यापेक्षा आणखीन एक सोपी आयडिया आहे. ए कोणती, पटकन सांग, चैतन्य म्हणाला. अर्जुन म्हणाला, लग्नात जाऊन वेटरचा ड्रेस घालू, सेम टू सेम दिसेल आणि मित्राच्या लग्नात जेवण वाढल्याचं पुण्य. कशी वाटली आयडिया? तसे सगळे म्हणाले, एकदम फालतू. मग बँडवाल्याचे कपडे घालू आणि अभिच्या लग्नात बँड वाजवू, ही तरी कशी वाटली आयडिया? अर्जुनराव पुन्हा म्हणाले, पण कोणच काही बोललं नाही. आणि सचिन म्हणाला, अर्जुन टाइमपास नको हा करू, पटकन बोल. का तुला जवळजवळ झोपायची घाई झाली वाटतं, हो ना? राहुल म्हणाला. आणि सचिन म्हणाला, मग तू काय कीर्तनाला जाणार आहे की काय आत्ता? आणि राहुल पटकन म्हणाला, नाही कीर्तन नाही, पण जागरण गोंधळ घालीन म्हणतो. आणि अर्जुन म्हणाला, हा मग आरतीही कर, घालीन लोटांगण वंदीन चरण, मग पुढचं बघ तुझं तू काय ते, चरण बघ नाहीतर आणखीन काही. तसे सगळे हसायला लागले. आणि अर्जुनच पुढे म्हणाला, मी काय म्हणतो, यावेळी राहू द्या, चैतन्याच्या लग्नात करूया एकच थीम. आणि त्यातूनही सचिन हसून म्हणाला, ए मला काहीतरी सुचलं, मी सांगू का एक आयडिया? म्हणजे बघा हां, काहीच टेन्शन नाही, पैसा वाचणार, वेळही आणि हटके थीम सुद्धा होणार आणि आपण सेम टू सेम सुद्धा दिसणार. तसे सगळ्यांनी त्याच्या आवाजाकडे कान टवकारले की कधी नव्हे ते सचिनला काहीतरी सुचतंय.
आणि बोल पटकन. अभि म्हणाला, मला वेळ नाही. आणि सचिन म्हणाला, आपण चड्डी बनियनवर जाऊया. तसे सगळे हसले. आणि अर्जुन म्हणाला, सचिन तू बेडरूममधून बाहेर ये रे. सचिन म्हणाला, का रे साल्या, तुझीच घेतो ना काढून आणि लावतो घराभोवती चार राऊंड मारायला. मग हसून राहुल म्हणाला, ए अर्जुन, शिक्षा थोडी सौम्य कर यार, घराभोवती नको, बेडरूममध्येच काढेल ना तो चार राऊंड. होणारे सचिन. तसे सगळे फार हसले. आणि अर्जुन म्हणाला, आणि ते राऊंड मोजायला कोण जाईल त्याच्या बेडरूममध्ये, तू जाशील राहुल? तसा राहुल कसं तरी तोंड करून म्हणाला, ए मी नाही. मग अर्जुन म्हणाला, या सचिननं याचं फालतू आयडिया सांगण्याचा रेकॉर्ड कायम ठेवलं बेनं, हेच ह्याचं रेकॉर्ड मोडत असतं मागचं, नी फालतू आयडिया सांगण्याचा नवा विक्रम नाम नावावर नोंदवतो. अशा अवतारात गेलो तर आपल्याला रॉयल गँग मेंबर नाही, चड्डी बनियन गँग मेंबर म्हणतील. यार नाव काय आपल्या ग्रुपचं, रॉयल ग्रुप, आणि एकालाही रॉयल आयडिया सुचू नये. मग राहुल म्हणाला, मूळ विषय राहतोय बाजूला, पटपट सांगा काय करायचं, का आपापले घालून यायचे? आणि चैतन्य महाराज म्हणाले, मला तर काहीच प्रॉब्लेम नाही, मला परवाच साखरपुड्यात नवा ड्रेस मिळालाय, मी तोच घालणार. आणि अर्जुन म्हणाला, आता तोच ड्रेस तुझ्या पोराच्या साखरपुड्यात पण घाल, नाहीतर चैतन्य त्यापेक्षा घालूच नको ना यार कपडे. अरे ते मळतील ना, मग तो धुवावा लागेल, त्यासाठी साबणाचा खर्च, पुन्हा इस्त्री, पुन्हा विजेचं बिल जास्त, त्यापेक्षा सचिनची आयडिया बेस्ट आहे. आणि राहुल म्हणतो, ए चैतन्य, त्यापेक्षाही बेस्ट आयडिया आहे माझ्याकडे, तू ना झाडाची पानं गुंडाळून ये, म्हणजे कसलाच खर्च नाही. आणि अर्जुन म्हणाला, आणि ती पानं जर शेळीनं खाल्लं तर? अस्मयुगाचं दर्शन. तसा एकच हशा रॉयल गँगमध्ये पिकला आणि चैतन्य लाजून गप्प बसला. मग अभि म्हणाला, ऐका, जिथून आम्ही खरेदी केली ना त्या दुकानदाराला फोन करूया, म्हणजे ते लवकर उघडतील दुकान. आणि चैतन्य म्हणालाच, पण बिल तू देशील का, तरच आम्ही त्या दुकानातून घेऊ. आणि अभि, तू तुझे कपडे काढताना आमचे पण काढायला हवे होते ना यार. आणि अर्जुन म्हणाला, आता त्याला घाई झाली होती त्याचे कपडे काढायची, आणि तुझे कपडे काढून त्याला काहीच फायदा नाही ना, मग तो कशाला काढेल तुझे कपडे. तसे पुन्हा सगळे हसले. आणि चैतन्य म्हणाला, अभि तूच म्हणाला होता की नाही त्या दिवशी की सगळ्यांना तुझ्या लग्नात ड्रेस घेईन, विसरलास का? आणि राहुल म्हणाला, आईचं या चैतन्याच्या कधीच काही विसरत नाही, आणि भाड्याला मागायला पण काही नाही वाटत, हावरट लेकाचा. ए राहुल, सगळ्यांच्याच फायद्याचं बोलतोय ना, उलट तुम्ही मला अनुमोदन द्या, असं चैतन्य म्हणाला. पण त्याला कोणीच अनुमोदन द्यायला तयार नसतं. आणि मग अनुमोदन दिलं ते खुद्द नवरदेवांनीच. ए डन, चला दुकानाचा पत्ता पाठवतो ग्रुपवर, फोन करतो लगेचच दुकानदाराला. सकाळी जायचं आणि आपापल्या साईजचे आणि सेम टू सेम कपडे घालून डायरेक्ट हॉलवर यायचं, कळलं? तसा अर्जुन म्हणाला, अभि त्याची काही गरज नाही, आमचं आम्ही घेऊ.
आणि चैतन्य म्हणाला, हे घ्या स्वावलंबी स्वाभिमानी खुद्दार व्यक्तिमत्व, याच्या घरी तर लक्ष्मी पाणी भरते ना. आणि राहुल म्हणाला, आणि सरस्वती जिभेवर वास करते. आणि सचिन हसून म्हणाला, आणि मयुरी याचा घाम काढते. हो ना अर्जुन? तसा अर्जुन थोडा गालात हसला. मग चैतन्य म्हणाला, अर्जुन तुझा काय प्रॉब्लेम आहे रे? तसा अर्जुन म्हणाला, तुला तर कायमच भीक लागली ना, मला नाही आबरू, मी कशाला घाबरू, आधीच म्हणालास ना तू, खरंच तुला आबरू नाही. आणि अभि म्हणाला, ऐक ना अर्जुन, असू दे, माझी इच्छा आहे असं समज, प्लीज प्लीज. आणि अर्जुन म्हणाला, मी कधीच कुणाचं काही घेत नसतो, मी नेहमी देत असतो. आणि अभि इमोशनल होऊन म्हणाला, अर्जुन मी जितक्या हक्काने तुला माझा प्रॉब्लेम सांगितला, तू माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये थांबलास, माझ्यासोबत आलास, माझं लग्न जमवलं, मग आपल्यात व्यवहार कुठून आला रे? तो माझा हक्क आहे असं समज, आता काहीच बोलू नकोस, नाहीतर मी रागवेल. आणि राहुल म्हणाला, मग अभि रागावलंस तर काय करशील, लग्न कॅन्सल करशील? तसा सचिन म्हणाला, आत्ता बोल ना भाड्या, करशील का लग्न कॅन्सल? आणि अभि पुन्हा कात्रीत सापडला. आणि अर्जुन म्हणाला, ए गप्प बसा रे, त्याला त्रास नका देऊ, अभि तू म्हणतोयस म्हणून असू दे. आणि मग चैतन्य खूप हसायला लागला, वा वा वा, बघा माझ्यामुळे सगळ्यांचा फायदा झाला. अर्जुन म्हणाला, नालायका, फायदा काय रे, शेजारणीच्या लग्नात सुनेची माया करतोस होय, हिंमत असेल तर दे की तुझ्या लग्नात आम्हा सगळ्यांना एक एक सूट. आणि चेंगूट चैतन्य म्हणाला, अर्जुन पण तू कधी कोणाचं घेत नाहीस ना रे? राहुल म्हणाला, बघा किती कसा गदडा आहे हा. मग हलकटा ये बिनकपड्याचा दुकानात आणि नवीनच कपडे घाल डायरेक्ट. आणि हळूच राहुल पुढे म्हणाला, अभि तू आणखीन एक प्रॉमिस केलं होतं, विसरलास का? कोणतं? अभि म्हणाला, अरे तू मला आणि कोमलला अमेरिकेचे तिकीट काढून देशील म्हणून हनीमूनसाठी. आणि आता अर्जुनला फोनमध्ये घुसून चैतन्य आणि राहुलला मारू वाटत होतं, सारखं मागत राहतात मागत करायसारखं. मग सकाळी लवकर जायचं ठरलं आणि फोन ठेवून दिला. ठरल्याप्रमाणे सगळे दुकानात गेले, एकाच कलरचे कपडे निवडले, कुर्ता आणि पायजमा. आणि आता सगळे सेम टू सेम दिसत होते, फक्त थोडाफार एक अर्धा इंचाचा उंचीचा फरक होता. सर्वात उंच चैतन्य, राहुल आणि अर्जुन सेम सेम उंचीचे, आणि मग सचिन थोडा लहान. अर्जुन आणि सचिनच्या मधोमध अभयची उंची होती. मग सगळे हॉलवर गेले आणि अभिच्या रूममध्ये दाखल झाले. लग्नाला अजून तासभर वेळ होता. शहरातला सगळ्यात महागडा आणि मोठा आणि प्रशस्त हॉल लग्नासाठी निवडला होता. लग्न मितूचे बाबाच करून देणार होते. एकुलती एक होती मितू आई वडिलांची, भाऊसुद्धा नव्हता तिला. मग काय, सगळे लाड एकटीचेच होते. हॉल सर्व पाहुण्यांनी, मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, दूरचे जवळचे, शेजारी, ओळखीचे, ओळख असणाऱ्यांबरोबर आलेले काही अनोळखी यांनी गच्च भरला होता. लग्नाच्या आधीचे सगळे विधी झाले होते. लग्नाला अजून अर्धा तास वेळ होता. नवरदेव तर कधीच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते आणि फायनली ती शुभ घटिका जवळ आली होती, ज्याची अभिजित इतके दिवस वाट पाहत होता. अभिजितनं सुंदर अशी मोती रंगाची शेरवाणी आणि धोती आणि त्यावर सुंदर अशी डिझाईन असलेली पगडी घातली होती, हातामध्ये शेला. नवरदेव तर फार रुबाबदार दिसत होते. आणि इकडे मितूने सुद्धा फार साज शृंगार केला होता. ती सुद्धा मराठमोळी सजली होती, पुणेरी स्टाईलने पेशवाई साडी घातली होती, तशीच हेअरस्टाईल, तसेच दागिने. त्यांची थीमच होती पुणेरी. आजकाल लग्नाची पण थीम असते, बापरे. अभि फार खुश होता. त्याला पाहून अर्जुन म्हणाला, अभि तुला बघून बरं वाटलं यार, थकला नाहीस ना तू? आता बघ चेहरा किती खुललाय. आता फक्त दोनच दिवस वाट बघ बरं का, उद्या परवा रिसेप्शन होईल, मग तुझ्या हनीमूनची तयारी करून देतो. हां ए पण रिसेप्शनला तरी सगळ्यांनी यायचं, काहीच कारण सांगायचं नाही, ते रात्री आहे, अभिजित म्हणाला. हो बाबा, लग्नाच्या दिवशी फॅक्टरीला सुट्टी देऊन आलोय, सगळ्यांनी काम बुडवलेत बघ. रिसेप्शन रात्री आहे हे नक ते नक्की अटेंड करू, पण आम्ही तर त्यात नसणारच ना, तुझ्या हनीमूनची तयारी करायची आहे. आणि सचिन म्हणाला, अभि तू लिस्ट करून देतोस का, म्हणजे तुला काय काय हवंय तसं करतो आम्ही. आणि अर्जुन म्हणाला, तू काय पॅकेज घेऊन बसलाय का हनीमूनचं? तसं नाही रे, म्हणजे बघ त्याला कोणती फुलं हवीत, परफ्यूम कोणता हवा, कॅन्डल हे विचारायचं. आणि पुन्हा हळूच म्हणाला, आणि उलटं करायचं रे अर्जुन, म्हणजे त्याला लाल गुलाब हवे असतील तर आपण बिनवासाची फुलं ठेवायची, त्याला जो परफ्यूम आवडतो त्याऐवजी त्याच्या विरुद्ध त्याला ॲलर्जी असलेला परफ्यूम मारायचा, म्हणजे त्याच्या हनीमूनची वाट लागणार. आणि अर्जुन त्याला रट्टा मारत म्हणाला, भाड्या इतकी चांगली आयडिया होती आणि फोडलीस ना तू ना, असाच आहेस, नको तिथं शेण खातो आणि पचकतो. आणि चैतन्य म्हणालाच, यार हॉल काय मस्त आहे लग्नाचा. अर्जुन म्हणाला, मग आत्ताच बुक कर. ए अभि भाडं किती आहे रे? अभि म्हणाला, अरे तिचे बाबा करून देणार आहेत लग्न, त्यांनी बुक केला आहे हॉल. ए तरी पण सांग ना, अभि म्हणाला. चैतन्य खरंच नाही सांगता येणार. मग अर्जुन म्हणाला, चैतन्य आकडा ऐकूनच आकडी येईल तुला, जेवण पण जाणार नाही बरं का, त्यापेक्षा गप्प बस, जेवण कर आणि मग निवांत चौकशी कर. यार पण अभिजित लॉ लॉटरी लागली बरं का तुझी, राहुल म्हणाला. एकुलती एक राजकन्या आपल्या राजपुत्राला मिळणार, मग काय सासरवाडीचं अख्खं साम्राज्य अभिजित अभिजितचंच की. अशीच पोरगी पटवली पाहिजे यार बापाला बापाला एकुलती एक असलेली. आणि सचिन म्हणाला, आपला अभिजित सुद्धा एकुलता एकच आहे की राजकुमार. मग अभि म्हणाला, ए अर्जुन त्या अभिराजचं काय झालं असेल रे, सुटला असेल का तो जेलमधून? तसा अर्जुन म्हणाला, हे घ्या, याला म्हणायचं येडं उठलं आणि सवतीच्या माहेरी गेलं. तसे सगळे हसायला लागले. अभि आता त्याची काय गरज आहे का आठवण काढायची? आणि चैतन्य म्हणाला, पण लकी आहे अभि तू, जी मितू तुला मिळाली यार, इतकी सगळी प्रॉपर्टी तुला एकट्याला मिळणार. आणि अर्जुनला पुन्हा राग आला आणि म्हणाला, माकडांनो तुमच्यात धमक नाही का संपत्ती कमवायची?
किती दुसऱ्यांच्या संपत्तीवर डोळा ठेवाल. तसं सचिन म्हणाला, तू नाही का दुसऱ्याच्या मुलीवर डोळा ठेवलास? आम्ही संपत्तीवर डोळा ठेवला फक्त. तसे सगळे हसले. आता मी कुठून मध्ये आलो, माझ्या लग्नाला तीन वर्ष झाली सुद्धा, असं अर्जुन म्हणाला. आणि सचिन आश्चर्याने म्हणाला, झाली सुद्धा? आम्हाला तर कळलं पण नाही, शेजारच्या बेडरूममध्ये असून पण, की यानं कधी सेलिब्रेट केली थर्ड अॅनिव्हर्सरी. भाड्या डोळ्यातलं काजळ पण काढून घेतो आणि ज्याचा डोळा आहे त्याला पण कळत नाही. इतक्या सफाईदारपणे कामं असतात याची. इतक्यात भटजींनी अनाऊन्समेंट केली की नवरदेवाला घेऊन या, आणि अभिला घेऊन रॉयल गँग मेंबर्स बोहल्यावरती चढले. आणि आता या लग्नात मात्र अर्जुनरावांवरती असंख्य नागर नजरांचे बाण मारले जात होते, कारण येथे दोन्हीकडची मंडळी अनोळखी होती. राहुलच्या लग्नात त्याच्याकडे कोणीच पाहिलं नव्हतं, कारण दोन्हीकडचे पाहुणे घरचेच होते, सगळे नातेवाईक मंडळी ओळखीची, त्यामुळे सगळ्यांना माहीत होतं की अर्जुनचं लग्न झालंय. पण इथे मात्र अर्जुनची वाट लागायची पाळी आली होती. नवरीच्या कुरवल्या आणि इतर मुली त्याच्याकडे सारख्या पाहत होत्या. सेटिंग लावून देण्यासाठी चौकशी चालली होती आणि अर्जुन मात्र मुद्दाम इकडे तिकडे पाहत होता. देखण्या हँडसम रुबाबदार अर्जुनला स्थळं येत होती. आता मंगलाष्टिका सुरू झाल्या. पण भटजींचा काय प्रॉब्लेम होता काय माहीत, चार शब्द बोलले की अडखळत होते आणि सगळी मंडळी हसत होती. सचिन म्हणाला, अर्जुन हा ब्राह्मण सकाळी सकाळी टाकून आला काय रे, का रात्रीची उतरली नाही याची? यार एक एक शब्द डबल डबल म्हणतोय. आणि अर्जुन म्हणाला, काय माहीत, हे भटजी आता मंगलाष्टिका म्हणायला तीन वर्ष लावणार बहुतेक, आणि मग अभिचं लग्न लागणार कधी? याच्यापेक्षा तर चांगलं लग्न आपण लावलं असतं यार. आणि चैतन्य हळूच अभिच्या कानात म्हणाला, अभि हे भटजी तू अमेरिकेतून इम्पोर्ट केले काय रे? कसं बोलतंय यार ते, किती पॉज घेत आहेत मध्ये मध्ये. आणि अभि म्हणाला, यार मला काय माहीत, सगळं मी तुझ्या बाबांनीच केलं आहे. मग थोडी चौकशी केल्यावर समजलं की एवढ्या मोठ्या हॉलमध्ये असले भटजी का, तर मितूच्या बाबांनी त्यांच्या गावाकडच्या भटजी मागवले होते खास, का तर यांनी लग्न लावलं की ते टिकतात म्हणून. आता अशा अडखळत अडखळत मंगलाष्टिका म्हटल्यावर संसाराची गाडीसुद्धा अडखळत अडखळत चालू नये म्हणजे बरं. मग शेवटी एकदाच्या मंगलाष्टिका संपल्या. आता सावध सावधांचा गजर झाला तसे वाजंत्रीही सावध झाले आणि लग्न लागले. सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला, कारण अक्षता हातात धरून धरून अक्षरशः हाताला घाम आला होता. मग सगळे वधूवरांना शुभेच्छा देत होते. फोटो सेशन चाललं होतं. सगळे रॉयल गँग मेंबर्स फोटोसाठी वरती गेले आणि अभिच्या साईडला उभं राहिले. मितूची साईड रिकामीच राहिली. मग जेवणाच्या अगोदर चैतन्य म्हणाला, मी जरा वॉशरूमला जाऊन येतो, माझ्याशिवाय कोणी जेवायचं नाही. आणि खूप वेळ झालं तो येईना. सगळ्यांना भूक लागली होती. सचिन तर काकुळतीला आला. अर्जुन म्हणाला, यार हे बेनं टॉयलेटमध्ये जाऊन स्विमिंग करत बसलं की काय? आणि भुकेने व्याकुळ झालेला सचिन हसायला लागला. मग चैतन्य आला, सगळे जेवायला बसले.
आणि तो उठला आणि स्वतः राहुल, अर्जुन आणि सचिनला वाढायला लागला. आणि सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हे काय उलटं घडतंय. अर्जुन म्हणाला, चैतन्य का रे, तू पण बस ना, खा. अरे वेटर आहेत ते वाढतील की. तसा चैतन्य म्हणाला, माझ्या मित्रांना मला वाढू दे ना, त्यांना काही कमी पडता कामा नये. मग सचिन म्हणाला, चैतन्य आम्हाला आश्चर्य वाटतं रे की इतका हावरट जेवायला तू आणि आज आधी आम्हाला वाढतोस. आणि चैतन्य कॉलर टाईट करून म्हणाला, मग आपलं मन खूप चांगलं आहे. आणि अर्जुन म्हणाला, पण तोंड तेवढं घाणेरडं आहे. तसा जेवता जेवता राहुलला ठसका लागला आणि चैतन्य अर्जुन समोर पाण्याचा ग्लास आपटून रागात जेवायला बसला. मग जेवताना समोरच्या टेबलवरची एक मुलगी सारखी अर्जुनकडे बघत होती. सुंदर, नाजूक, अगदी हिरोईनसारखी होती दिसायला. राहुलनं अर्जुनला खुणवलं आणि म्हणाला, अर्जुन ते बघ ना किती सुंदर आहे ना यार, सेम टू सेम ऐश्वर्या रायसारखी दिसते. इतकी सुंदर मुलगी मी अजून तरी पाहिली नव्हती प्रत्यक्षात. आणि अर्जुन म्हणाला, आणि तिने तुझ्या इतका काळा मुलगा पाहिला नसेल प्रत्यक्षात. तसा आता चैतन्याला जेवताना ठसका लागला राहुलचा अपमान ऐकून आणि तो हसायला लागला. आणि अर्जुन म्हणाला, राहुल तुझी गुलाबो घरी वाट बघत असेल, विसरलास की काय, जेव गप्प. मग जेवण झाल्यावर ती मुलगी रॉयल गँग मेंबर्सजवळ आली. तिला येताना पाहून चैतन्य म्हणाला, अर्जुन आली रे, आता कन्फर्म तुला लग्नाविषयी विचारणार, मग तू काय करणार? आणि अर्जुन म्हणाला, आता तिची वधू परीक्षा घेतो बघ. ती मुलगी जवळ आली, सगळ्यांना हाय म्हणाली, अर्जुनला पण हाय म्हणाली. अर्जुनही म्हणाला हाय. मग थोडी ओळख झाली आणि गप्पा मारून ती म्हणाली, लग्न झालं आहे का? अर्जुन म्हणाला नाही. आणि तिने खुश होत विचारलं, माझ्याशी लग्न करशील का? आणि अर्जुन म्हणाला, करेन ना, पण मला खायला प्यायला भरपूर लागतं, तुला जमतो ना स्वयंपाक करायला? आणि ती खुश होऊन म्हणाली, हो हो मला सगळं येतं. आणि अर्जुन म्हणाला, बरं मग सांग बरं चहाला किती शिट्ट्या देतात? तसे सचिन, राहुल आणि चैतन्यने चकित होऊन डोळे मोठे केले आणि तोंड दाबून धरली. आणि ती मुलगी डोकं खाजवून म्हणाली, थांब हा आलीच मम्मीला विचारून. असं म्हणून ती गेली आणि सगळे एकमेकांना टाळ्या देऊन हसायला लागले. आणि अर्जुनराव म्हणाले, चला आता या सुगरणीच्या हातचा शिट्ट्या दिलेला चहा यायच्या आधी आपण इथून सटकूया. आणि राहुल म्हणाला, यार अर्जुन भारीच रे तुझी वधू परीक्षा, मग वहिनींची वधू परीक्षा कशी घेतली होतीस रे? आणि अर्जुन म्हणाला, मी कसली घेतोय, तिनंच माझी वर परीक्षा घेतली. पण यार हिला चहा कसा करतात ते माहीत नाही, मग अशा मुलीचा काय उपयोग जी नुसती नट्टापट्टा करून फिरते. मेकअपऐवजी थोडं लक्ष किचनमध्ये घातलं असतं तर बरं झालं असतं ना. काय होणार हिच्या भावी नवऱ्याचं कुणास ठाऊक. जो हिच्या गोऱ्या रंगाला आणि सडपातळ अंगाला भुलला ना तो आयुष्यभर उपाशी मेला म्हणूनच समजायचं.
नाहीतर मग सुरू होणार घरपोच पार्सल संस्कृती. आपल्याला नाही बाबा असलं सोसायचं. आपल्यासारख्या रांगड्या गड्याला बायको अगदी योग्य मिळाली. हो ना, सचिन म्हणाला, आपलं बरं आहे यार, रोज रोज तीन टाईम ताजं ताजं जेवण मिळतं आणि तेही मनासारखं, आणि तरी आपण नखरे करतो. आणि मयुरीची आठवण येऊन अर्जुन म्हणाला, चला आता झालं लग्न, अभिचा निरोप घेऊ आणि निघू, कारण माझी अन्नपूर्णा घरी माझी वाट बघत असेल. आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याही कथा वाचून आनंद घ्यावा. Thank you.